हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. <clears throat> तर आता इथे ना नाश्त्यासाठी ना ह्यांनी ना ब्रेड आणले होते, तर त्यांना हे असलं आवडतं खायला कधीतरी, म्हणजे रोज रोज तर नाही पण कधीतरी हे आवडतं असलं. तर आता हे सँडविच बनवायचं आहे. तर काही नाही, मी साधं सिंपल बटर लावून सँडविच गरम करते आणि नंतर त्याच्यावरती मेयोनीज वगैरे लावून देणार आहे खायला. तर आता इथे ना मी जे ब्रेड आहेत तर ते त्याला ना बटर लावून ना छान असं भाजून घ्यायचं, आपल्याला छान क्रिस्पी असे होतात. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती ना जाम आणि मेयोनीज लावून वगैरे फक्त असंच खायला दिलं होतं नाश्त्यासाठी. तसे तर सँडविचचे खूप सारे प्रकार आहेत आणि पण नाही म्हणलं तर त्याला पण करायला वेळ लागतो आणि साहित्य सगळं अवेलेबल असायला लागतं. तर तर ते काय आता सगळं साहित्य दुसरे सँडविच बनवण्यासाठी अवेलेबल नव्हतं आणि बटाट्याची भाजी वगैरे बनवूनसुद्धा त्याचे सँ सँडविच मी बनवते, पण आता त्याच्यासाठी तेवढा वेळ नव्हता, कारण का मग परी परीला जायच्या वेळेपर्यंत झालं नसतं हे. आणि हे अचानक ठरलं होतं करायचं, म्हणूनसाठी साधं सिंपल पद्धतीने असं मी करून दिलेलं होतं खायला त्यांना नाश्त्याला. आणि तर असं कधीतरी मग मुलांना पण चेंज म्हणून बरं वाटतं, रोज रोजच्या ते चपाती भाजीपेक्षा तर कधीतरी द्यायला काही हरकत नाही.
ग्रिल सँडविच.
आता मी करणार. आता मी आता मी करणार लास्ट.
ए थांब काय. थांब म्हणलं कळतं तुला?
मी आता हे वाले मी करणार.
इकडे दे.
चला तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे. परी गेली आहे स्कूलला आणि तिचे पप्पा पण बाहेर गेलेले आहेत कामासाठी. तर तुम्ही पाहिलंच मी मगाशी सँडविच बनवलं होतं आणि आज परीला डब्याला सुद्धा तेच दिलेलं आहे. तसं तर त्यांच्या स्कूलमध्ये अलाउड नाही, मी कधीच दिलेलं नाही आहे तिला आजपर्यंत, पण आज पहिल्यांदा दिले, तर एखाद्या वेळेस दिलं तर काही नाही बोलणार एवढे. आणि त्याच्यानंतर मग मी हे कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत, फरशी वगैरे पुसून क्लिनिंगचं सगळं काम करून घेतलेलं आहे. आणि बाहेर पाऊस सतत चालू आहे, म्हणजे आमच्याकडे खूप जास्त असा पाऊस नाही आहे, पण अगदी अशी रिमझिम रिमझिम थोडीशी येते, नंतर जाते, नंतर असं कंटिन्यू रात्रंदिवस चालू आहे. तर त्याच्यामुळे कपडे अशा पद्धतीने आज मी घरातच सुकत टाकलेले आहेत. पाऊस तर सगळीकडेच चालू आहे, आमच्याकडेच आहे असं नाही आहे, सगळीकडे. आणि खूप जास्त पाऊस आहे. न्यूजला वगैरे पाहिलं आहे की मुंबईला, पुण्याला वगैरे घरांमध्ये, सोसायटीमध्ये मोठ्या मोठ्या पाणी शिरलेलं आहे. तर त्या च्या तुलनेत आपल्याकडे फक्त चिकचिक आहे दिवसभर, तर ते बरंच म्हणायचं. आणि मग कपडे वगैरे ना मी मशीनला हाताने धुतलेत, मशीनला ड्राय केलेत आणि घरातच सुकवायला ठेवलेले आहेत.
मशीनला ड्राय धुवायला पण काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते आता सध्या पाणी पण आहे भरपूर, पण ना त्याचं ते रेग्युलेटर जे असतं नळाला लावायचं तर ते खराब झालेलं आहे, म्हणून मग नुसतं ड्राय करते. तर ड्राय करण्यासाठी काही पाण्याची गरज लागत नाही, म्हणजे असं फक्त लाईटला जोडलं की होऊन जातं ड्राय, म्हणून ड्राय करून तेवढंच मग अर्धे सुकतात मशीनमध्ये आणि मग अर्धे असे टाकून फॅन वगैरे लावला की सुकून जातात घरातल्या गरमीने वगैरे म्हणून. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये काय बनवायचं ते ठरवायचं आहे अगोदर, सगळ्यात मोठा प्रश्न असतो आपल्या आपल्याला दररोज दोन टाईम पडणारा, किमान दोन टाईम तरी. चला बघूया आता काय बनवायचं काय ते. चला तर आज ना जेवणामध्ये मी कारल्याची भाजी करणार आहे. तर कारले इथे ना कापून स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत. तर हे अशा पद्धतीने कापलेले आहेत मी आणि हे मधले बिया वगैरे होत्या ना तर त्या काढून टाकल्यात, कारण का खूप जाड जाड निबर झालेल्या बिया होत्या त्याच्यामध्ये, तर ते सगळं काढून टाकलं. आणि ते लसूण खोबरं आलं ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे मी. ओलं खोबरं होतं घरामध्ये तर त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता इकडे ना एक वांग वांग आहे, तर ते मी हे केलेलं आहे, भाजलेलं आहे. <clears throat> भरताचं एक वांग एक होतं परवा घेतलेले अर्धा किलो, त्याच्यातले दोन दोन वांग्याचे परवा केले होते आणि एक राहिलेलं, तर ते म्हटलं करून टाकावं, नाही तर तसंच सुकून जाईल. तर आता कारल्याची भाजी फोडणीला टाकते. तर पहिल्यांदा ना हे वाटण करून घेतलेलं आहे, तर ते टाकून घेते थोडंसं. त्यानंतर हळद टाकते आणि हे कारले टाकून परतून घेते ह्याच्यामध्ये छान असं. आता सर्व मसाला वगैरे मीठ वगैरे टाकून परतून घेतलेला आहे. आता झाकून ठेवते, थोडंसं वाफ येऊन द्यायला, आणि वरती थोडंसं पाणी टाकते आणि ते पाणी गरम झाले की मग शिजायला त्याच्यात टाकून देईल. जास्त पाणी नाही लागणार ह्याला, कारण मी स्लाइस करून घेतलेले त्याच्यामुळे शिजायला जास्त पाणी नाही लागणार ह्याला.
दूध घालायचं.
अच्छा, मग काय केलं?
हा. आम्ही ना ते मॅमचं मॅमचं ते तसलं असं असं घालायचं आहे ना रेनकोट, मॅमचं घातलं मला ते.
हम्म.
मग ना मी ते बॉडी घेऊन ते पाण्यात टाकलं. मग मॅमने सांगितलं आपल्या आपल्या बॉटलीतच ठेवा. मग ना आम्ही ते तिथे गेलो, मग आम्ही असं पाण्यात खेळत होतो. मग ना मॅमने आमचे फोटो काढले.
होय, अच्छा.
हा.
मॅम म्हणले का तुला रेनकोट का नाही आणला ध्वनी?
मग ना मॅम तुला आतमध्ये नव्हतं आलते, सगळे मुलं चालते.
होय,
मग आम्ही लगेच काढायला लागले असं.
कपडे ओले नाही झाले का?
नाही, मॅम सांगितलंय की आ, कपडे वल्ले नाही झाले, मग मॅमना लगेच आले मावशींना.
राहू दे की फॅन. कुठं जरा वापरतो हे घालतो ते घालतो.
आज आम्ही रेनकोट नाही घातलं.
घाल आता ते फ्रॉक काढून.
हा. आजा.
लगेच अगोदर कपडे वगैरे चेंज कर. आले की लगेचच काढूनच बसते बाबा होमवर्क करायला.
नाही.
<laughs> अशी मोठी झाल्यावर पण अशी कर म्हणजे झालं बरं, मग माझं टेन्शन मिटलं काय. तर इथे ना आता अशा पद्धतीचा माझा हा मेनू झालेला आहे जेवणाचा तयार. तर वांगं भाजलेलं होतं एक, आणि इकडे मी थोडीशी जी घेवड्याची भा भाजी राहिली होती शिल्लक काल करून, तर ती करून घेतली.
खाली झोपू जरा.
आणि हा जो व्हिडिओ आहे तर हा आदल्या दिवशी रात्रीचा व्हिडिओ आहे.
गाव जरा खाली कर जरा. हा ठीक आहे यार. अगं नाही, ऐक की ते हे आलं
तर
मग तसं ना इथे झोपायला जागा कुठे मग?
तिला ना म्हणजे मोबाईल वगैरे काढून घेतला तर अशा पद्धतीने छान अशी खेळत असते ती.
तू मध्ये झोपणार आहे.
काय चाललंय परीचं?
ह्याला झोपत या दोघांना.
तू मम्मी आहे का त्यांची?
हा.
या ना झोपली काय?
हम्म.
काय म्हणते ती? तिच्याकडेच तोंड करायचं म्हणते का
हम्म.
तुझे?
हम्म. आता मी झोप. त्याला डोळे बंद करा, बांधून देते त्यांचे डोळे.
तोंडावर?
हम्म. मी बी घेते दंडावर दंडावर.
हम्म.
सोड थोडा मला
चिकनी बायको आहे. हिंदू कधी चिकनी.
पाया झाकून जरा जरा.
चिकन.
तुला का आवडत?
मला नको.
तुला नाही आवडत थंडी?
नाही.
का तुझे फोटो काढ बघ.
शांत झोप आता, नाहीतर बेबी उठतील तुझे, रडत बसतील.
आज मी इथं झोपणार आहे.
ने वो कहा है जिसे सुनकर भारत खुश हो जाएगा।
हम्म.
अफगानिस्तान के तालिबान।
ने अपने देश के इस इलाके पर जो बयान दिया है वो आज आपको सुनना चाहिए।
आम्ही आतमध्ये नाही जाणार, तिथंच बसणार.
आणि मग अशी झोपली होती ना, आता काय त्यांना उठवून चारायला लागली काय?
हम्म. पण त्यांना भूक लागली आहे.
हम्म.
झोपेतनं मधूनच झोप भूक लागते काय त्यांना?
हम्म.
परिसारखं टाइम आहे ना त्यांचा, ना?
हम्म. त्यांचं सकाळपासून आम्ही जेवण नाही केलं.
हो बघ, पण मम्मीला माहीतच नाही सकाळपासून जेवण केलेलं.
मग सकाळपासून का नाही दिलं तू जेवायला त्यांना?
स्कूलला गेलती मी.
हम्म.
तर अशा पद्धतीचा होता आजचा हा रुटीनचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला नक्की सांगा. आणि त्याचबरोबर मला आज एक तुमच्यासोबत गोष्ट शेअर करायची आहे, म्हणजे मला आलेली प्रचिती की आपण बऱ्याचदा ऐकलं असेल की आपल्या आपल्याला काही अडचणी आल्या किंवा आपल्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम आले, मग ते अगदी छोटे असो किंवा मोठे असो, तर बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की आपण ते वेळेवरती सोडून द्यावे, म्हणजे आपोआप प्रॉब्लेमचं सोल्युशन निघून जातं. कारण का काही काही वेळेला आपण कितीही प्रयत्न केले तरी ती प्रॉब्लेम सुटत नाहीत किंवा आहे तसेच राहतात. मग बऱ्याचदा आपण टेन्शन घेतो, काय होणार, कसं होणार वगैरे. तर अशीच काहीशी एक प्र म्हणजे मला छोटीशी प्रचिती आलेली आहे काल. तशा तर लाईफमध्ये भरपूर प्रॉब्लेम होते आहेत आणि ते तर आपण म्हणजे सोडवतच असतो. पण काल काय झालं, मा माझ्या ना मोबाईलमध्ये म्हणजे खाली जे ऑप्शन असतात यूट्यूबमध्ये, तर ते म्हणजे येतच नव्हते ऑप्शन ते. तर मला ना मी म्हणजे आता मी यूट्यूबवरती काम करते, तर मला जरा टेन्शन आलं की काय झालं काय नाही. म्हणजे मी बऱ्याच बऱ्याच वेळ त्याला म्हणजे प्रयत्न केला आणण्याचा, कुठे सेटिंगमध्ये जा, इकडे हे कर ते कर, असं बऱ्याच वेळा प्रयत्न केला, पण ते काय होतच नव्हतं. आणि मग मला पहिल्यांदा तर मला खूप टेन्शन आलं की बाबा की काय झालं काय माहिती, कसे काय गेले माझे ऑप्शन म्हणजे ह्याच्यातले, आणि कधी यायचं काय व्हायचं, असं म्हणजे लाख प्रश्न, म्हणजे थोडा प्रॉब्लेम आला की आपल्या मनामध्ये लाखो वाईट विचार येऊनच जातात. तर तसंच काहीसं झालं आणि मी प्रयत्न पण केला पण ते झालंच नाही. तर मग मी ना मोबाईल बंद करून ठेवून दिला आणि म्हटलं जाऊ दे आता बघूया नंतर काय करायचं काय नाही, ते नाही झालं तर बघूया आपण म्हणजे शॉपमध्ये नेऊन वगैरे. तर असा विचार करून मी ठेवून दिला मोबाईल आणि माझ्या कामाला लागले. तर नंतर नंतर थोड्या वेळाने परत मी घेतला का तर ते सगळं जसं होतं तसं आलेलं होतं आपोआप. तर अशा पद्धतीने म्हणजे मला ह्या गोष्टीची काल प्रचिती आली की काही प्रॉब्लेम आहेत ते आपण वेळेवर सोडून द्यायचे, ते आपोआप सॉल्व्ह होतात. तर असा माझा छोटासा अनुभव होता, तर मी तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं न म्हणजे ही गोष्ट नक्की करून बघा की जर का काही प्रॉब्लेम येत असतील तर आपण वेळेवरती सोडून द्यायचं, आपोआप ते प्रॉब्लेम सुटून जातात. आणि वाटला तुम्हाला हा विचार हे मला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा.